घर बुक केले तर नायगारा फॉलच्या जवळ 15 मिनिटं इथून
काय करतोय
ही बेडरूम आहे. आओ.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तर आम्ही जे राहायसाठी घर बुक केले तर नायगारा फॉलच्या जवळ 15 मिनटं इथून जवळ आहे आणि ठरलेल्या वेळापेक्षा खूपच लेट आलो आहे आम्ही. 9 वाजले रात्रीचे, उजेड आहे तरी पण. आणि मी तुम्हाला जे जाणार आहे ते घर दाखवते, आम्ही राहणार आहे ते आता. 6 बेडरूमचं आहे.
आता कर, आता कर. ए, 10 थांब, 10 थांब.
9 8 3 7 4.
4.
ಪರವಾಗಿಲ್ಲ.
ಬೇಕು.
How much doors are there?
There are only two doors. One is safety door, Gauri.
One is safety door, one is
चला करा बांध.
ही बेडरूम आहे.
हा, हेच नंतर म्हटलं, मला माहित आहे हे. हे बरं झालं की खरं.
का आता गार आहे नाही? दरवाजा आहे की त्याने आता तयार केले बोलते का ना?
हे दुसरं.
ओ my God, असं आहे होय हे.
हा, तर काय मी फोटो बघितलेलं का?
अच्छा, ती लाईट कुठे आहे बघा. Dining area.
उरलेल्या वरती, उरलेल्या वरती.
हे किचन. हो, इथून पण स्टेअर आहेत. किचन भरपूर मोठा आहे.
वरती बेडरूम आहे.
थंडी आहे हो आत.
हा.
हाँ, ठंड लग रहा है.
मला खाली सोडतो पहिला, घेऊन जातो, सोडून काय.
हम्म.
हो हो, वॉशरूम होत्या ना.
चप्पल आपण माहिती काढूया, वर फिरलं टेन्शन नाही.
इथं काढू होय ते काय बघा. शूज ठेव इथं. माधव, माधव को छोड़ के भाग गए.
लाइट ही नहीं है.
तर हे एकूण 6 बेडरूमचं घर आहे, खूप मोठं आहे. तुम्ही आता बघायलाच, तुम्हाला जाणवेलच व्हिडिओमध्ये बघता बघता. खाली 2 बेडरूम आहेत, ते बहुतेक त्यांनी सध्या तयार केलेले आहेत असे बेड लावून. आणि वरती आहेत ते एकूण 4 बेडरूम्स आहेत, म्हणजे मेन बेडरूम आहेत. तर आम्ही 4 फॅमिली आहोत, तर त्यानुसारच आम्ही घेतलं होतं. आणि आमच्या आवाजातून तुम्हाला जाणवेलच आमच्या एक्साइटमेंटमधून की आम्ही पहिल्यांदाच अमेरिकन घर बघतोय, ते पण एवढं मोठं. आणि असे वेगवेगळी काय ते फॅसिलिटीज असलेले, जसं की आम्ही बाथरूम बघूनच एवढे खुश झालो सगळे, कारण बाथटब एवढा मोठा होता. तर म्हणून आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो. हे घर बघून एवढ्या प्रवासाचा थकवाच निघून गेला आमचा.
तिथं लाईटच नाही त्याचं.
हो भाई, अंधारात.
हे वॉशरूम केवढं मोठं आहे.
होय काय?
आणि तीन लोक आंघोळ करतील एवढं मोठं आहे ते
बाथटब. आपल्याला गरज पण आहे ना.
बाथटब मध्ये सकाळी तीन पोरं आंघोळ करतील.
आओ निहारिका, बाथटब देखो.
ये रामा सोना है क्या?
सोना है उसमें आज. यस. बाप रे बाप.
एक नहीं, दो दो लोगों को ऐसे भी. अच्छा, एक शावर.
हाँ, गौरी, गौरी पाय निसटेल. हा ये.
जाओ आपण.
ये किचन में जाता है.
हाँ.
ये हळूची.
फोर रूम्स आहेत हे वरती.
हाँ ना?
हाँ, लाईट आहे का इथं?
फोर रूम्स आहेत. वन मेरे रूम आहे.
चलो आओ.
हा, हे सामान ठेवायला. जरा लवकर लवकर काहीतरी मजा जाईल.
गौरी अक्का is there. याव माधवचं बघाय पाहिजे. ते एक बेडरूम आहे.
दोन, तीन, हे तीन आणि हे चार.
हे मोठं आहे.
फोर.
टकलू.
ते ओढायचं असणार.
हा.